दादा, आपला 65वा वाढदिवस आहे. 65 वर्षांचं आयुष्य म्हणजे खूप मोठे काळ आहे, हा कार्यकाळ आहे. काय वाटतं आपल्याला मागे भूतकाळाकडे मागे वळून बघताना काय वाटतं आपल्याला?
मागे वळून बघताना मनामध्ये अनेक संमिश्र भावना येतात. आनंद आहे, दुःख आहे, अनेक चांगल्या गोष्टी अनुभवल्या त्याचं समाधान आहे, पण अनेक चांगल्या गोष्टी करायचं राहून गेले याचंही दुःख आहे आणि आणखीन खूप करणं आवश्यक आहे याची जाणीव कायम आहे. पण तुम्ही विचारलं मागे वळून बघताना म्हणून मला एक गाणं आठवलं.
हां,
अज्ञात तीर्थयात्रा आभाळ दूरवरती, मागे वळून बघता डोळे तुडुंब भरती.
वाह.
अशी अवस्था मागे वळून बघतो आपण तेव्हा होते. याचं कारण असं आहे की इतकी वर्ष आपण जगलो, इतका दीर्घकाळ आपण वाटचाल केली, या सगळ्या वाटचालीमध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्याला साथ दिली, ज्यांनी ज्यांनी आपल्याला प्रेम दिलं, ज्यांनी ज्यांनी आपल्याला शिकवलं, त्या सगळ्यांच्या प्रती प्रेम, कृतज्ञता, आदर व्यक्त करण्याचीही वेळ आहे असंही मला वाटतं. आणि खरंच सांगतो की जीवनामध्ये मला भरभरून मिळालं. आई वडील, मित्र, कार्यकर्ते या सगळ्यांकडूनच माझं जीवन समृद्ध करण्यासाठी मला सातत्याने पाठबळ मिळालं, सहकार्य मिळालं आणि त्यामुळे मी अतिशय ऋणी आहे त्या सगळ्यांचा की डोळे तुडुंब भरती ही त्यांच्या आठवणीने, परंतु निराशेने किंवा नाराजीने नाही असं मला असं वाटतं.
दादा, तुम्ही वयाच्या जवळपास 50व्या वर्षी पहिल्यांदा आमदार झालात, विधानसभेत आपल्याला पहिल्यांदा संधी मिळाली. राजकारणामध्ये हा आपला प्रवेश उशिरा झाला असा नाही का आपल्याला वाटत?
नाही, मुळीच नाही.
अच्छा,
याचं कारण असं होतं की मी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर राजकारणात पडायचं नाही, किंबहुना कोणती निवडणूक लढायची नाही हे ठरवूनच मी शिक्षण पूर्ण झाल्यावर घरी आलो आणि आदिवासी भागात काम करणारी संस्था आमची सातपुडा विकास मंडळ, त्या संस्थेचं काम करायला लागलो. निवडणुकीपासून इतकं दूर राहायचं मी ठरवलं होतं की शाळेतली देखील मॉनिटरची निवडणूक मी कधी लढवत नाही, कॉलेजमध्ये देखील मी कधी CRची निवडणूक लढवली नाही. गावाला आल्यानंतर ग्रामपंचायतीची किंवा सहकारी सोसायटीची पण निवडणूक मी कधी लढवली नाही.
बर.
इथे आलो 1984 साली सातपुडा पर्वतामधल्या आमच्या पालच्या संस्थेला मी जॉईन झालो. सुनीतभाईंच्या मार्गदर्शनाखाली मी काम करायला लागलो.
आणि त्यातून समाजाची सेवा करण्यासंबंधीचा अनुभव घेत घेत मी पुढे चाललो होतो. त्यामुळे या सगळ्या काळामध्ये किंवा त्यानंतरही मला कधी राजकारणात भाग घ्यावा, निवडणुकीमध्ये भाग घ्यावा असं मुळीच वाटत नव्हतं, किंबहुना माझा त्याला विरोध होता. याचं एक कारण हे देखील होतं की वडील माझ्या लहानपणापासून सातत्याने राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये होते आणि ते अतिशय चांगलं काम करत होते, याबद्दल कुठलाच प्रश्न नाही. पण तरी देखील त्यामुळे ते आम्हाला कुटुंबाला वेळ मात्र कमी देऊ शकत होते.
अच्छा.
त्यामुळे माझ्या मनात एक तीव्र भावना अशी होती की आपण समाजाच्या हितासाठी, सेवेसाठी काम करावं संस्थांच्या माध्यमातून, परंतु आपल्या कुटुंबाला देखील वेळ देता आला पाहिजे आपल्या जीवनामध्ये, आणि म्हणून राजकारणात, निवडणुकीच्या राजकारणात पडू नये अशी माझी ठाम भूमिका होती. त्यामुळे मी उशिरा राजकारणात आलो हा तर विषय होऊ शकत नाही. मी राजकारणात यासाठी, निवडणुकीच्या राजकारणात यासाठी आलो की 95 साली बाबा राजकारणातून दूर झाले आणि जवळजवळ 10 वर्षाचा कालावधी लोटला. त्यानंतर एकूणच कार्यकर्त्यांमुळे झालेली बेदिली, त्यांची दुरावस्था, संस्थांच्या कामांची दुरावस्था आणि मतदारसंघामधली देखील विकासाच्या कामांची दुरावस्था पाहिल्यानंतर कार्यकर्त्यांच्या सहित जी काही चर्चा होत असे त्यातून लक्षात असं आलं की कोणीतरी पुढे होऊन ही जबाबदारी घेतली पाहिजे आणि पुन्हा एकदा आपल्या रावेर मतदारसंघाला ऊर्जितावस्था आणणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने म्हणून काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मी खरं म्हटलं तर राजकारणात भाग घेतला, निवडणुकीमध्ये भाग घेतला. त्यामध्ये मी काँग्रेस पक्षाकडे तिकीट मागितलं, कारण आमचा पिंड काँग्रेसचा होता. पारंपरिकरित्या माझे आजोबा, वडील, आम्ही सगळेच काँग्रेसमध्येच होतो. त्यामुळे आम्ही काँग्रेसचं तिकीट मागितलं, ते मिळालं नाही आणि एक चुकीचा निर्णय काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी केला आहे, तो दुरुस्त करणं आवश्यक आहे याची जाणीव असल्यामुळे आम्ही कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला. वडिलांशी मी चर्चा केली आणि त्यांना विचारलं की तुमची परवानगी असेल तर मी अपक्ष लढू इच्छितो.
हो.
त्यांनी देखील सांगितले की खरं आहे, तुला जे वाटतं ते बरोबर आहे आणि हा निर्णय चुकीचाच झाला आहे पक्षाचा, पण तरी देखील पक्षविरोधी भूमिका न घेता मतदारसंघाच्या हिताच्यासाठीची भूमिका घेऊन अल्पसंख्याक, मागास, आदिवासी बांधवांच्या, शेतकरी कामकरी बांधवांच्या हिताची भूमिका घेऊन तू अपक्ष लढावंस आणि काँग्रेसच्या विचारानेच लढावंस.
अच्छा.
काँग्रेसच्या विरुद्ध बोलण्यापेक्षा काँग्रेसचा जो विचार आहे तो खऱ्या अर्थाने पुढे चालवायचा असेल तर ती जबाबदारी आमची आहे, तो हक्क आमचा आहे, तो अधिकार आमचा आहे, अशी भूमिका घेऊन आपण लोकांसमोर जावं हे योग्य राहील असं त्यांनी मला सांगितलं आणि मलाही ते पटलं.
हां. अच्छा.
आणि खरंच मला अतिशय ऋणी आहे मी या मतदारसंघातल्या मतदारांचा की चौरंगी लढत होती.
हो, त्यावेळेला
मी अपक्ष होतो, भाजप
काँग्रेसचे उमेदवार त्यावेळेला रिंगणात होते.
सत्तेमध्ये होते, पण उमेदवार काँग्रेसचे जे होते ते आमदार होते, ते सिटिंग आमदार होते आणि आणखीन एक चांगलाच ताकदवाद एक असा उमेदवार होता.
हो हो
अशी तिरंगी चौरंगी लढत त्या ठिकाणी झाली आणि या मतदारसंघातल्या मतदारांनी मला कौल दिला, याबद्दल मी अतिशय ऋणी आहे आणि त्यामुळे मी या भागाच्या विकासासाठी काम करू शकलो असं मला वाटतं.
हो. दादा, गेल्या अनेक वर्षांपासून आपण राजकारणात आहात. तुम्ही कोणाला आदर्श मानता राजकारणात? कोणाचा आदर्श समोर ठेवून तुम्ही आतापर्यंतची वाटचाल केली?
माझे वडील लोकसेवक मधुकरराव चौधरी यांचा आदर्श मी समोर ठेवून वाटचाल करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपल्या 1957 ते 1980 या कारकिर्दीत मंत्री आणि आमदार म्हणून जे काम केलं आणि त्या माध्यमातून या मतदारसंघाची, जळगाव जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची जी सेवा केली, जो विकास केला, ते पाहिल्यानंतर माझ्या हे मनावरती ठसलं की खऱ्या अर्थाने जर काम करायचं असेल लोकप्रतिनिधी म्हणून तर याच्यासारखं उत्तम उदाहरण कोणतं नाही.
अच्छा,
आणि त्यांना मी त्याचं अनुसरण करण्याचा प्रयत्न केला आणि नेहमी हा प्रयत्न केला की कदाचित त्यांच्या एवढं मोठं काम मी करू शकणार नाही, परंतु किमान त्यांच्या नावाला काळीमा लागणार नाही एवढी काळजी तर मी नेहमीच घेतली.
लागणार नाही.
कोणत्याही लोकांच्यावरती, सामान्य जनतेवरती अन्याय होत असेल, त्यांना त्रास होत असेल तर त्यासंबंधीची कठोर भूमिका घेऊन अधिकाऱ्यांशी प्रसंगी भांडून त्यांना योग्य ती भूमिका घ्यायला लावणं, लोकांच्या हिताचं काम करायला लावणं हे नेहमीच मी पाळलं. आणि कोणतीही बेकायदेशीर गोष्ट कोणाची असली, जरी मतदार कितीही जवळचा असला, मित्र असला, तरी त्याच्या बेकायदेशीर गोष्टीला मी कधी पाठिंबा दिला नाही किंवा त्यासाठी मी कोणाची रदबदली करण्याची भानगडीत पडलो नाही. कारण असा प्रश्न होता की एकासाठी आपण, एकाच्या चुकीसाठी आपण जर त्याला पाठबळ दिलं किंवा त्याला पाठिंबा दिला तर मग तीच अपेक्षा इतर अनेकांची होणार आहे.
बरोबर.
आणि हे करत बसलो तर ज्या उद्दिष्टासाठी आपण लोकप्रतिनिधी निवडून आलो ते काम करणं राहील बाजूला आणि मग चुका करणारे, गुन्हे करणारे यांची पाठराखण करणं हे चुकीचं राजकारण करावं लागलं असतं, ते मी टाळायचा प्रयत्न केला.
दादा, वयाची 65 वर्ष आपण पूर्ण केली आहेत. आतापर्यंतच्या जीवनातला किंवा अनेक असतील कदाचित, पण आनंदाचे सगळ्यात जास्त क्षण कोणते वाटले तुम्हाला? कोणता प्रसंग वाटला?
सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण जो होता माझ्या जीवनामधला तो म्हणजे चिरंजीव धनजीचा जन्म.
अच्छा.
आमच्या परिवारामध्ये माझे वडीलही एकटे होते, मी देखील एकटाच होतो आणि आमच्या सगळ्या परिवारजनांना एका पुत्ररत्नाची अपेक्षा होती. त्यामुळे त्यांची आकांक्षा अशी होती की वंशाला दिवा मिळावा. त्यामुळे वडिलांची देखील तीव्र इच्छा होती की आपल्याला नातू असावा आणि त्याचा जन्म झाला ही एका दृष्टीने आमच्या जीवनातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे. त्याचबरोबर आणखीनही काही क्षण असे आहेत.
सांगा ना, ते शेअर करणं आवडेल.
माझे गुरु मार्गदर्शक स्वर्गीय सुनीलभाई बोंडे यांना जमनालाल बजाज पारितोषिक मिळालं
हां. अच्छा.
आणि राष्ट्रीय एक सन्मान त्यांना मिळाला. सबंध देश जगभरामध्ये त्यांचं नाव झालं.
हो.
आयुष्य सगळं त्यांनी आदिवासी विकासासाठी समर्पित केलं आणि इथल्या सातपुड्यात येऊन ते राहिले आणि या अशा कार्याचा सन्मान होणं एक फार मोठी गोष्ट होती आमच्या सगळ्यांसाठी. तो एक खूप मोठा आनंदाचा क्षण आम्हाला होता.
हो.
त्याचप्रमाणे जेव्हा जवळजवळ 10 वर्ष राजकारण सोडून, राजकीय पक्ष सोडून बाबा पुन्हा एकदा लोकांच्या कार्यकर्त्याच्या आग्रहामुळे पक्षप्रवेश करते झाले, तेव्हा 1990 साली रावेर मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या आग्रहामुळे आणि प्रेमामुळे ते निवडूनही आले आणि नुसते निवडून आले नाही तर विधानसभेचे अध्यक्ष, हा देखील एक मोठा आनंदाचा क्षण आमच्यासाठी होता की एक सर्वोच्च पद जे लोकशाहीमधली एक स्तंभ जो आहे तो म्हणजे लेजिस्लेचर किंवा विधानमंडळ, विधानमंडळाचा अध्यक्ष असणं एक सर्वोच्च पद राजकारणामधलं, समाजकारणामधलं, विशेषतः जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विंग म्हणजे प्रशासकीय विभागाचं नेतृत्व मुख्यमंत्री करतात राज्याचं, हे जरी खरं असलं तर या राज्याच्या हिताचे कायदे करणं, त्याच्यात दुरुस्ती करणं, ते अनावश्यक कायदे रद्द करणं, या सगळ्या प्रक्रिया ज्या ठिकाणी होतात त्या विधानमंडळामध्ये विधानसभेचे अध्यक्ष म्हणून ते निवडून आले आणि 5 वर्षामध्ये त्यांनी जी कामगिरी केली ती ऐतिहासिक अशा प्रकारची होती.
अध्यक्ष झाले. हो. हो. कामगिरी.
त्यामुळे त्यांची निवड झाली याची तर आनंद होताच, परंतु जेव्हा त्यांचे कार्यकाळ संपला तोपर्यंत त्यांनी जे मानदंड निर्माण केले त्या क्षेत्रामध्ये तो देखील आमच्या दृष्टीने आनंदाचा, अभिमानाचा एक आठवण राहिलेली आहे.
अच्छा. दादा, अनेकदा कार्यकर्त्यांमध्ये किंवा जनमानसामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षातल्या प्रवेशाची, संभाव्य प्रवेशाची चर्चा होत असते. नेमकं काय आपली भूमिका आहे?
मी स्वतःहून कधी भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याबद्दल कोणाशी कधी बोललो नाही, माझ्या मनातही विचार आला नाही, कोणी माझी चर्चाही केली नाही.
अच्छा,
मी इतका मोठा आहे असं मला काही वाटत नाही की ज्यामुळे भारतीय जनता पक्षाने मला बोलवावं, किंवा माझं इतकं काही मोठं कार्य नाही की ज्यामुळे मी अपरिहार्य आहे असं काही नाही. पण लोकांचं पाठबळ निश्चितपणे आहे माझ्या मागे. त्यामुळे अशा प्रकारच्या चर्चा काही काळ काही वेळा घडल्या, नाही असं नाही, परंतु त्याच्यामध्ये माझा कोणताही सहभाग किंवा पुढाकार नव्हता किंवा मलाही कोणी यासंबंधी आग्रह केला नाही किंवा विचारलं देखील नाही. पण अफवा चालू राहिल्या. जे गेले त्यांनी निर्माण केल्या, जायच्या आधी देखील निर्माण केल्या, जायच्या नंतर देखील निर्माण केल्या, ते त्यांच्या सोयीसाठी केलं गेलं असं मला वाटतं. परंतु याच्यामध्ये माझा कुठेही सहभाग नव्हता आणि कधी राहणार नाही, कारण मी एक भूमिका स्पष्ट केलेली ती माझ्या मतदारांसमोर, जनतेसमोर, पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर स्पष्ट केली की जवळजवळ गेली 70-80 वर्ष माझ्या वाडवडिलांनी आदिवासी क्षेत्रामध्ये काँग्रेसच्या विचारावरती या भागामध्ये विकासाची कामं केली, लोकांना जे मार्गदर्शन केलं, त्यांचं सामाजिक राजकीय जीवन या ठिकाणी वळवण्याचा प्रयत्न केला काँग्रेसच्या विचारावरती आणि त्यामध्ये त्यांना अतिशय चांगलं यश मिळालं, लोकांची साथ देखील मिळाली. त्यानंतर मी देखील गेली 15 वर्ष राजकारणात असताना सातत्याने काँग्रेसच्या विचारावरती काम करतोय. त्या विचाराशी निष्ठा राखून मी आजपर्यंत माझी सगळी वाटचाल केली आहे. आणि आता केवळ राजकीय सत्तेच्यासाठी म्हणून भाजपमध्ये जायचं त्यापेक्षा घरी बसलेलं परवडेल अशी माझी भूमिका आहे. कारण आमदारकी टिकवायची हा काही माझा उद्देश नाही आहे.
उद्देश नाही.
आमदारकी मिळायची असेल तर लोकांच्या मतातून, लोकांच्या आशीर्वादाने मिळेल, जनतेच्या आशीर्वादाने मिळेल, ती काही कोणत्या पक्षाच्या शिक्क्यामुळे मिळणार नाही. आणि दुसरा मुद्दा असा आहे की भाजप एक मोठा पक्ष आहे, त्या ठिकाणी आपल्याला लोकांच्या हिताची कामं करत असताना किंवा जी सामाजिक हिताचे विचार, समाजवादाचे विचार मांडण्याची जी आमची भूमिका आहे सातत्याने या चालत राहिली, नेमका त्याला छेद जाईल अशा प्रकारचं वातावरण भाजपमध्ये असताना त्या ठिकाणी जाऊन नेमकं सांगायचं तरी काय? आयुष्यभर जे केलं त्याच्या विरोधात वागायचं, आयुष्यभर जे केलं ते सगळं पुसून टाकायचं आणि नव्याने सुरुवात करायची. मी आता भाजपचा कार्यकर्ता आहे, आमदार आहे, ही भूमिका घेणं मला हास्यास्पद वाटतं, म्हणून मी त्या रस्त्याने काही जाणार नाही हे मी निश्चित ठरवतो.